नमस्कार मित्रांनो, पाहूयात काल उशिरा प्राप्त झालेले कापसाचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आहे चार हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे चारशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे अडतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे दोन हजार सहाशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आहे एक हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे तीस रुपये, जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मानवत. आवक आहे चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आहे दोन हजार सहाशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बाजारभाव पाहण्यासाठी सबस्क्राईब चॅनलला करा. धन्यवाद.